तुम्हाला शेतातलं जीवन पाहायचं आहे ना, बघा शेतातलं जीवन कसं आहे. शेतात घर आहे त्याचं जीवन बघा. बघा ही कोंबडी भीत नाही काय नाही, जवळ येऊन बसल्या म्हणजे किती प्रेम आहे बघा, किती प्रेम. हे जनावर तिकडे आहेत. त्यानंतर बघा हे तुळशीचा कट्टा कसा आहे, जनावर कसं आहे, त्यांचा कुत्रा हे बघा, राखणदार हा कुत्रा बघा. हे तो बैल आहे, हे जर्शी गाय आहे. बघा कसं जीवन आहे शेतातलं जीवन, म्हणजे ह्याच्या शेवट माणसाला करमत नाही ना, कारण खायला फ्रेश अंडी, हा पिण्यासाठी फ्रेश दूध. बघा हे त्यांचं वैरणीचं ठिकाण, मका बिका, त्यांचा ट्रॅक्टर. म्हणजे हे आमचे मित्र आहेत, मित्राचं बघा जीवन. आम्ही मित्रांना बोलवल्यामुळं मी इथं द्राक्षे घेऊन जाण्यासाठी आलो होतो. आता ते द्राक्षे तोडाय गेले, ते द्राक्षे तोडून आणून आम्हाला देणार, कारण जुनं मित्राचं नातं असल्यामुळं. हो, कोंबड्या, हे जर्शी गाय, त्यांचा डॉगी रातभर इथं शेतामध्ये संरक्षण करण्यासाठी हा कुत्रा आहे. त्याला बाहेरचा कोण माणूस आला तरी फटदिशी तो कारवाई करतोय. रात्री याला सोडलं जातं. आणि बघा म्हशी समोर कोंबड्या सुद्धा खात्यात ते दाणा. बघा बघा त्यांना कशाचं काय भीती नाही काय नाही. हे बघा जवळ येऊन त्यांना वाटतं नवीन आहे बघा कोंबडी. मी तर जवळ बसलो या तरी सुद्धा. शेतमध्ये सर्व काय आहे. नारळाची.